संभाजीनगरातून बातमी आहे. संभाजीनगरमध्ये एकावर चाकूने हल्ला झालाय. किरकोळ वादातून हा हल्ला झालाय. घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. हल्ल्यामध्ये विशाल भोसले जखमी झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामधील मयूर पार्क परिसरामध्ये एकावरती चाकूने हल्ला झालाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. किरकोळी वादातून ही हल्ला झाल्याची माहिती समोर येते. या हल्ल्यामध्ये विशाल भोसले नावाचा तरुण जखमी झालेला आहे. तर वरुण भिल्लारे असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर किरकोळ वादामधून हा हल्ला झालेला आहे आणि सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाल्याचं आपल्याला समजतंय. संभाजीनगरमध्ये चाकूने हल्ला झालेला आहे. किरकोळ वादामधून हा हल्ला झाला असल्याचं समोर येतंय. हल्ल्यामध्ये विशाल भोसले नामक तरुण जखमी झालेला आहे. तर वरुण भिल्लारे असं हल्ला करणाऱ्याचं नाव आहे. संभाजीनगरामध्ये एकावरती हा चाकूने हल्ला झालेला आहे. यामध्ये एक तरुण जखमी झालेला आहे. किरकोळ वादामधून हा हल्ला झालाय. घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेली आहे. हल्ल्यामध्ये विशाल भोसले नामक तरुण जखमी झालेला आहे. तर वरुण असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. वरुण भिल्लारे असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. संभाजीनगरामध्ये हल्ला झालाय. सीसीटीव्ही मधली ही दृश्य आपण पाहू शकतोय. एका तरुणावरती चाकूने हल्ला करण्यात आला.